मोक्का मोक्का म्हणजे काय? या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत मोक्काबद्दल माहिती. मोक्का म्हणजे काय, त्याच्यानंतर कोणावर लावला जातो मोक्का, मोक्का हा कोणावरही लावला जात नाही. तिसरा आहे मोक्का लावण्याचे नियम काय आहेत आणि मोक्का लागल्यानंतर काय शिक्षा होते, हे या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मोक्का म्हणजे काय? मोक्का म्हणजे Maharashtra Control of Organise Crime Act. हा कायदा 1999 साली महाराष्ट्रात लागू करण्यात आला. याचा मुख्य उद्देश काय होता? याचा मुख्य उद्देश होता गुन्हेगारी टोळ्या, संघटित गुन्हेगारी आणि अशा टोळ्यांच्या प्रमुखांवर नियंत्रण ठेवणे व त्यांना कठोर शिक्षा देणे आहे. मोक्का हा Maharashtra Control of Organise Crime Act आहे, जो 1999 साली लागू करण्यात आलेला आहे. याच्यानंतर आपण पाहू मोक्का कोणावर लावला जातो. मोक्का हा प्रामुख्याने खालील प्रकारच्या व्यक्तींवर लावला जातो. पहिला आहे जो व्यक्ती गुन्हेगारी टोळी चालवतात किंवा त्यामध्ये सहभागी असतात. जर एखादी व्यक्ती वारंवार गंभीर गुन्ह्यांमध्ये सहभागी असेल, जसे की खून, खंडणी किंवा साखळी चोरी, यांवरती मोक्का लावला जातो. तसेच दुसरा आहे जे गुन्हेगार टोळ्यांना आर्थिक पाठबळ देतात त्यांच्यावरही मोक्का लावला जातो. तिसरा आहे जर कोणी समाजात भीती निर्माण करत असेल किंवा खंडणीसाठी लोकांना त्रास देत असेल तर अशा लोकांवरही मोक्का लावला जातो. चौथा आहे जे गुन्हेगार खंडणी टोळ्यांना मदत करत असतील किंवा त्यांच्या गुन्ह्यांवर पडदा टाकत असतील, म्हणजेच त्यांना पाठिंबा देत असतील, तर अशा लोकांवर सुद्धा मोक्का लावण्यात येतो. तर चला पाहूया मोक्का लावण्याचे नियम किंवा अटी. मोक्का लावण्यासाठी काही नियम किंवा प्रक्रिया आहेत. पहिला आहे गुन्हे फक्त व्यक्तीच नसून टोळीच्या माध्यमातून केलेले असावेत. म्हणजे येथे असे सांगितलेले आहे की गुन्हा फक्त व्यक्तीश किंवा म्हणजेच एका व्यक्तीकडून झालेला नाही नसून टोळीच्या माध्यमातून केलेले असावे किंवा केलेले आहे अशी गोष्ट आढळून आली तरीही मोक्का लागला जातो, एवढे लक्षात असावे. टोळीच्या माध्यमातून खून करणे, खंडणी मागणे किंवा एखाद्या गुन्हेगाराला पाठिंबा देणे हे घडून आले असले तरीही मोक्का लावण्यात येतो. दुसरा आहे त्या व्यक्तींवर किंवा टोळीवर मागील 10 वर्षात किमान 2 गंभीर गुन्हे दाखल असावेत. कोणत्याही 10 वर्षात, मागील 10 वर्षात म्हणजे आत्ता 2025 चालू आहे तर 2015 ते 2025 या 10 वर्षात किमान 2 जरी गंभीर गुन्हे दाखल असतील तरीही त्या व्यक्तींवर मोक्का लागला जातो. कोणते 2 गंभीर गुन्हे? खून किंवा खंडणी. तिसरा आहे पोलीस तपास दरम्यान आरोपींच्या गुन्ह्याचे ठोस पुरावे असणे आवश्यक आहे.
ज्या व्यक्तीवर मोक्का लावायचा आहे त्याच्या अगोदर पोलीस तपास ज्यावेळेस करतो त्यावेळेस आरोपींच्या गुन्ह्यांचे ठोस पुरावे असणे आवश्यक आहे. म्हणजे मागील 10 वर्षात त्यांनी खून केला असेल किंवा खंडणी मागितली असेल, ते पुरावे ठोस असावेत की हो, हे गुन्हे यांनी केले होते, हे पोलीस तपासादरम्यान सिद्ध झाले नंतरच आपण त्यांना मोक्का लावू शकतो. चौथा आहे, मोक्का अंतर्गत गुन्हा नोंदवण्यासाठी पोलीस आयुक्त किंवा वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी असणे आवश्यक आहे. ज्यावेळेस मोक्का लावायचा आहे त्यावेळेस मोक्काच्या अंतर्गत गुन्हा नोंदवण्यासाठी किंवा गुन्हा नोंदवण्याच्या अगोदर पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ अधिकाऱ्यांची परवानगी असणे आवश्यक आहे. यासाठी की पाठीमागील झालेले गुन्हे हे वैध आहेत याची खलून तपासणी पोलीस आयुक्त आणि वरिष्ठ अधिकारी हे करतात, त्याच्यामुळे त्यांची परवानगी असणे हे गरजेचे आहे. पाचवं आहे, अशा प्रकारांचा तपास स्वतंत्र आणि प्रशिक्षित अधिकाऱ्यांकडून केला जातो. हो, जर एखाद्या व्यक्तीवर मोक्का लावायचा असेल तर याचा पूर्णपणे स्वतंत्र आणि प्रशिक्षण म्हणजे ट्रेनिंग दिलेल्या अधिकाऱ्यांकडून तपास केला जातो. तर चला पाहूया मोक्का अंतर्गत शिक्षा आणि प्रक्रियेची वैशिष्ट्ये. पहिला आहे, मोक्काच्या अंतर्गत आरोपीला जामीन मिळवणे खूप कठीण असते. हो, ज्या वेळेस एखाद्या व्यक्तीवर मोक्का लागला जातो त्यावेळेस त्या आरोपीला जामीन मिळायला थोडेसे अवघड जाते. दुसरं आहे, मोक्का अंतर्गत खटल्यांमध्ये साक्षीदारांचे पूर्ण संरक्षण दिले जाते. ज्या व्यक्तीवर मोक्का लावलाय त्यांना ज्या लोकांनी साक्ष दिली त्या साक्षीदारांना पूर्ण संरक्षण दिले जाते. तिसरं आहे, आरोपी दोषी असल्याचे सिद्ध करण्यासाठी विशेष न्यायालयात सुनावणी केली जाते. आरोपी हा दोषी आहे, त्यावर मोक्का लावला गेला पाहिजे हे सिद्ध करण्यासाठी विशेष न्यायालयात सुनावणी केली जाते. त्याची सुनावणी कोठेही खाजगी तत्वावर किंवा कोठेही छोट्या न्यायालयात केली जात नाही. चौथा आहे, गुन्हेगारी टोळ्यांची आर्थिक मालमत्ता गोठवली जाते. ज्यावेळेस ज्या गुन्हेगारांवर मोक्का लावला जातो त्यावेळेस त्यांची आर्थिक मालमत्ता म्हणजे त्यांचा बँक बॅलन्स आहे, त्यांचे पैसे आहेत, यांचा व्यवहार ठप्प केला जातो, थांबवला जातो. पाचवा आहे, आरोपी दोषी सिद्ध झाल्यास आरोपीला जन्मठेप किंवा फाशीही होऊ शकते. हो, मोक्का लागल्यानंतर आरोपी हा 100% दोषी आहे हे सिद्ध झाल्यानंतर आरोपींना जन्मठेप किंवा फाशीची शिक्षा दोन्हीपैकी एक कोणतीही शिक्षा दिली जाऊ शकते हे नक्की आहे. ज्या लोकांनी वारंवार खंडणीसाठी धमक्या दिल्या, खून केले किंवा गुन्हेगारीत सहभाग घेतला त्यांच्यावर मोक्का लावून कठोर शिक्षा होते.
ज्या लोकांनी.
मोक्काचा वापर योग्य पद्धतीने आणि योग्य प्रकारांमध्येच केला गेला पाहिजे. हा कायदा समाजाच्या हितासाठी असून सामान्य लोकांनी कायद्याची माहिती असणे आवश्यक आहे. सामान्य लोकांनाही माहिती पाहिजे मोक्का कोणावरती लावला जातो, मोक्कासाठी काय गुन्हे केलेले असावेत. मोक्काबाबत तुमची मते काय आहेत हे आम्हाला तुम्ही कमेंटमध्ये नक्कीच कळवा. या व्हिडिओमधून तुम्हाला कळाले असेल मोक्का कोणावरती लावू शकतो आणि मोक्का लागल्यानंतर काय शिक्षा होते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि अशा पद्धतीचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.